तू त्याला काय एवढं सिरियसली घेते?
नाही नाही, पण ती लोक सगळी माझ्याकच बघायला लागली.
मग काय झालं?
हे मला नको.
मग चांगले ना तुला बघत बसले ते.
काहीच तेवढी केली त्यांनी, काही सुद्धा त्यांना मेकअप सुद्धा करून देत नव्हते.
एवढी मोठी, एवढी मोठी.
हा ए, याचा व्हिडिओ काढ जरा मधी मधी.
चला चला.
हे बघ इकडे, हे बघ, हा हे बघ.
आमचं घे.
हा.
व्हिडिओ काढायचंय, व्हिडिओ काढायचंय काय रे?
हा.
ते पाहिजे त्याला ते.
तिकडे नाही आणलं कोणी.
थांब ना, इकडे काय करतात बघू.
ते तुम्हाला शोधायचं असतंय.
ए डोळे बंद करायला सांग.
नाही, आता ते बघितलंच नाही दोघांनी.
हा काय?
5 वेळा करतात ना?
हा हा, पाच पाच.
पटकन यावं पटकनी.
चल, दोघांनी वाढायचं ज्याच्याकडे येईल ते.
लढाय लढाय. संगती संगती.
तू पण तिकडे घे, तू
ओढायचंय का?
ए ए, ए, ए,
तिकडे
मला
हे काय तू काय झोपलाय काय?
असं नाही, असं करायचं,
स्टार्ट तर बोला.
ए आम्ही स्टार्ट बोललो.
असं असं दाबायचं, असं दाबायचं आणि
मी काय बोलते, आम्ही स्टार्ट बोललो का?
मला ओढा बोलले, मी ओढलं.
असं ओढायचं.
पहिला राऊंड मी जिंकले.
नाही, परत परत
ओढायचं असं सांगितलं.
पहिला राऊंड मी जिंकले.
ओढायचं.
हे काय?
नाही नाही, चुकीचं आहे. नाही.
ए चले, नो नो,
स्टार्ट बोललीच नाही.
तुम्ही लक्ष कुठे आहे तुमचं?
नाही नाही, चिटिंग आहे. नाही रे नाही, परत पहिल्यापासून.
ताई बोलल्या ओढ म्हणून.
स्टार्ट बोलायचं, स्टार्ट.
चल, ठीक आहे, चल.
ओढ बीड नाही.
आम्ही म्हणाल
डोळे झाका लगेच बघा.
ए डोळे बंद करा दोघांनी.
का?
इकडे बघ माझ्याकडे. ए व्हिडिओ मध्ये बघा.
मीठ मीठ डोळे मिटा.
तो बघत होता.
ठीक आहे, चल.
आता स्टार्ट बोला.
थांब, मग म्हणाल, मग तुम्ही स्टार्ट करायला सांगा त्यांना.
एक मिनिट, ओढल्यावर मग ती इकडे हात नाही घालू शकत.
नाही नाही
ए ते तुम्ही तुमचं आपापलं बघायचं, आपापलं
नाही, हे बघ, ओढायचं नाही, असं असं साथ पडायचं.
असं
बघायचं.
बोटांनी ओढायचं नाही.
ओढायचं.
ओढायचं ना, असं असं चालू.
मन ग.
स्टार्ट.
अगं ते आपल्याकडे फुलं आहेत का टाकायची, गुळवणी पण करायला लागली. अंगठी सापडायला.
भेटते का नाही?
अरे ही काय?
ते लागते
अच्छा ए तुला दम नाही का? जरा सापडू दे ना थोडा वेळ जरा.
आहेत ना.
अरे बाळा बाजूला हो ना.
दर्शिकडे हा.
नाही म्हणलं तांदूळ हळद कुठे गेलं
आणि असं नाही करायचं, असं एकाने ओढायचं, असं एकाने ओढायचं.
कुणाला भेटली आता?
नाही म्हणती ना जिजी, तू काय बोलती?
अरे तसं नाही वाढायचं.
करू?
ते हे करायला लागेल ना, ते कुंकाचं पाणी करायला लागेल ना त्याच्यात पण.
हात मागे घ्या.
आई यातच करा ना, हे बघ फुल भरून.
हा, काय कमी
ते आता करतात.
ठेवली का नाही?
अरे बोला रे.
मोठी घ्या ना, मोठी सोडायचं डायरेक्ट
हा मग
हा, ते मोठी सोडा
होतं ना.
आल्यावर पण.
आता अंगठी सापडायला फुलं टाकायची त्याच्यामध्ये.
बघ बरं, घे बरं, घे.
ए, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे.
ए चिटिंग आहे.
अजिबात नाही, अजिबात
तू
<laughs>
नाही.
एवढं कसं काय एकाच झटक्यात?
झालं झालं.
आता मी पण पोळी एवढी मोठी भरली आणि एवढं घेतलं तर तिच्यातच
अहो तुम्ही
नाही, एकाच झटक्यात ना,
जाणार ना. चिडतोयस का?
ओढा.
एका झटक्यात त्याच पॉइंटला कसं काय तू पकडते बरोबर?
चला, चिटिंग नाही अजिबात.
तू चिडतोयस का?
नाही नाही,
मुली,
म्हणजे
ही चिटिंग.
अरे मुली जरा शार्प असतात जरा, मुली शार्प असतात जरा.
आता मला बोलली चिटिंग, माझा काय संबंध?
ले ले, काय घे आता, जिंकली तू.
4 वेळा झाले ना आता लास्ट.
काय करते माझं चिडून?
काय एवढे काय चिडताय? एवढे काय चिडताय? एकदा शोधून दाखवा, चला.
चिडून जिंकली तू. मला चिडर लोक नाही आवडत.
वा वा.
<laughs>
चला तिकडे बघा. आता बघा, आता जर
यह मनीषा ही कुछ कर रही है.
आता आता भेटणारच नाही, आता भेटणारच नाही तुम्हाला. <laughs>
न काढायचं नाही.
आई ग.
हा.
ए ऐक ना, उद्या, ए उद्या ती नख,
त्यांच्याकडे किती सांडले बघा तांदूळ.
एकदा जिंकू दे की.
आता काय नाही.
मी काय म्हणते, नख काढू नको हा.
का?
उद्या उद्या कामा येतील.
नाही नाही, आता काढणार आहे.
नाही नाही.
तीन.
हे यार काय
आई तो का. अरे मग तू कुठं तरी कमी पडते हे मान्य कर ना.
मी तांदूळ ताईने तिकडे लपवली होती.
ए
ताई चिटिंग करते
नाही.
म्हणजे बरं इकडे ये.
त्यांच्याकडे. नाही नाही, एक मिनिट, तांदूळ किती कमी
ए तसं नाही.
म्हणजे
आले?
ए ऐक ना, पण कुठे ठेवू शकतो, इकडे किंवा
नाही,
ए
इकडे.
त्यांच्याकडे तांदूळ बघा किती कमी आले.
याच्यातनं साध्य काय होतंय, माझ्याकडे ठेवली म्हणून मी जिंकलो, बरोबर?
यास मग पहिले 3 वेळा
नाही,
मग याचा अर्थ हिने याच्या आधी तुझ्याकडे ठेवलेली.
तुझ्याकडं.
मी चारी राऊंडला तांदूळ माझ्याकडे जास्त घेत होते तेव्हा माझ्याकडे ताईने चिटिंग केली.
नाही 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 नाही, नो नो,
ताईने तुम्हाला जिंकवा म्हणून इकडे ठेवली होती.
श्याम, उद्या उद्या सकाळी याचा बदला घेतला जाईल.
ही मी जिंकलो. हा, बाकीच्या खेळात तुला हरवणार.
झालं ना पाच वेळा?
झालं.
मग आता ते तांदूळ पेरायचं ना आणि मग आतमध्ये ते एका
चला पोरांना बोलवा धपाटे खावा.
ए आलो आलो.
ये ना पटकन.
ए टॉवेल रेडी आहे का?
घे ते कमी घे तांदूळ.
काय करायचंय?
आई त्यात
टॉवेल.
असं पेरीत पेरीत हे करायचं, इथपर्यंत यायचं, तांदूळ सांडवायचं.
जे गोळा करीन ना तिच्या फटके टाकायचे तो.
फटके टाक.
बाबू,
हे बघ.
विशाल भाऊ, विशाल भाऊ,
याला याला गोट्याला घ्या, गोट्याला. त्यांना पोरांना घ्या.
नवरदेवानी पेरायचं
गोट्या.
हम्म.
आणि त्या पोरांनी जमा करायचं, नवरीनी फटके हाणायचे
पोरांनी जा. हो, मज्जा आहे तुझी.
हा वा
हिरणला.
त्याचे
एकच चान्स आहे.
आणि
चान्स आम्ही पण घेतो.
श्याम पेरणार.
आम्ही पण मारणार.
गमिलेत घे.
ते अरे मिक्स आहे ना, का घेऊ त्याच्यातच?
काढते ना ती
अरे इथं चार मोबाईल.
तू बघ ना, राईट वाला
ताई, काढते ना.
नाही नाही, त्याच्या ह्याच्यात होत.
राईट राईट काय हात घालते ना, हातात लागते काय ते.
माहिती.
तसं नाही करायचं. इकडे बघ, असं आहे ना, असं हळूहळू चापी चापी जायचं, असं नाही करायचं.
बघ हे किती नवरा चिडका आहे बघ तुझा.
हा, मग तुमचं पोरगा घेऊन जा.
हा, आमचा पोरगा घेऊन जाईल. काय ते
You're a cheater.
हा ठेव, अजून तिकडे ठेव. अरे काय हा, बहीण आहे मी तुझी, बहीण आहे मी तुझी.
हा, याच्या पुढे जिंकलो तर म्हणशील तिच्यामुळे जिंकलोय मी.
1 2 3.
असं नाही करायचं, असं नाही, हळूहळू टाकायचं.
काय आहे? कसं ताई सांग मला जरा, हात घातल्या घातल्या.
तू तू जरा
तो
मी तुम्ही फास्ट करा ना.
स्लो करते, स्लो.
बरं दोन अंगठ्या टाकू दोन तीन.
नाही.
नाही, एकच.
आणि मग कोणती शोधायची? शोभा खांडवरची?
जिमेल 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 एक चांदीची एक सोन्याची.
हा, मग ते एक एक काढत बसणार, दाखवत बसणार एक एक.
चला अजून दोन वेळा घेतला.
लाकूड तोड्या म्हणणार ही ही कोण आहे?
नाही नाही, हेच घे, हेच घे, हेच घे, टाक टाक तीच टाक. तिकडे भरपूर आहे.
ए ते हे कर, टाकून हलव.
आवाज येतो असा हलवा.
आतापर्यंत दोन वेळेस एकाच ठिकाणी भेटली तुला.
अरे हलवता हलवता तोपर्यंत सोडून द्यायची.
अरे ते असं खोलगट आहे, ते तिथेच जाते मधी, मग ती बरोबर असं सपाटात घालते.
विद्या, अजून एक पिशवी असेल नेली कुठे?
तू किती ठिकाणी करते, मध्येच येणार आहे.
कसली?
जम्बो पिशवी कुठे अजून एक?
हा, निळ्या कलरची ना, असं बाहेर.
तीन पिशव्या होत्या.
हे जरा
अरे अरे कपडे कपडे.
हे हात का लावला तू?
असं नाही तू.
ए नाही नाही चिटिंग.
हात का लावला? असं का? ताकद लावली तर हारणार ती, मी ताकद लावत नाही.
इथे पुसायला आण काहीतरी.
कपडे घाण झाले.
हो पुसायला आणा काहीतरी.
ही इकडे बघ, सगळी नका निघाली.
बारदाना बाबू आता नख भेटतील तुम्हाला. ए बारदाना आण तिथून कोणता तरी आण.
थांब असं धरा हे. हा ना.
चल, वन मोर, वन मोर.
तेव्हा आता तुम्ही थांबा,
हा अहो तुमचीच वाट बघत होतो बोलायला आम्ही.
होऊन द्या.
हे सामान बघा नीट लावा सगळं.
बाबू बाजूला हो रे बाजूला.
हे सगळं उरलंय.
गाठ कुणी बांधली आता कोण सोडणार आहे?
बाईच
तुम्हाला एक नाव घ्यायला लागेल आता, सुट्टी नाही तू
घ्यावंच लागणार आहे.
ती सोडूनच देणार नाही तुला.
मी सोडणारच नाही गाठ.
रात्रभर.
तिकडे
जाऊ, तुम्ही टाका, तुमचा हात लकी माझ्यासाठी.
ते मी आणलं की का?
हिचं अनलकी आहे.
ए, आता तू जिंकला ना पण.
आता मी जिंकलो काय? मी ताकद लावली.
मग मगाशी पण लावायला पाहिजे होती.
ती नका काढ पहिली सगळ्या हातातली.
काढली त्याच्यात गेली.
त्याच्यात गेली.
बरं, इथे एक नख लागलं तुझं.
नको शोधा. नको शोधा आता.
हळू टाकायचा हात.
कोणता इकडे एक लावूया ना, इथे एक लावूया.
अयो यांचं मग काही पण हो मस्करी चालली त्यांची.
ए मी काय म्हणते, ए तुम्ही तांदूळ पेरा आणि यांना जमा करायला लावा आता.
बाळा मागव ना.
मग यांचं गार उड नाही नाही तुमच्या
हा गप.
झालं का बघू ना? झालं बघून झालं.
ते ठोके टाकते नाही लोक.
अरे यार, नाही बघितलं मी, शपथ नाही, शपथ नाही बघितलं.
तुला मी पंखा दाखवत होतो वरती.
ते हलवा ना असं टाकून.
ते वाचतंय ना, हे वाचतंय.
काय चालू?
हे आता कपडे हा कपडे सांभाळून.
आणि हात
हळूहळू ऐकलं का? असं हात नाही जोरात टाकायचे, हळू हात घालायचे दोन्ही पाण्यात.
हा
तुला सांगते सासू.
बरं.
दोघांनी पण असे काय करते ठेव.
अरे, हातातली
अरे आई.
हातातली घेतली तिने.
चला बाजारात चला, खेळ खेळायला.
काय रे?
पुढचं भांडं कोणतं ते बघ.
हे बघ, हे डबं आहे ना, म्हणायचं हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं आणि फुटकं तुटकं
सगळं माझं.
हात लावून, हात लावून, हात लावून का?
आत्याबाईचं असं म्हणायचं. 5 वेळा म्हणायचं हात लावून.
हात लावून का?
हे काय चहा कायला ठेवलाय?
पिती ना आता परत सगळी.
किती नाही ना.
हो ए इकडे बघा, इकडे लक्ष द्या.
उकळी आली त्याला. हा हा,
इथंच थांबा तुम्ही. हा म्हण ना.
हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं आणि बाकीचं फुटकं तुकडं सगळं आत्याबाईंचं.
आत्याबाई
आई बघ ही काय बोलली.
आई, हे बघ आई.
आई काय बोलली बघ आई.
ए बघ बघ, तुझे नाव गेले.
आई ये भांडायला भांडायला आई. झालं का एवढंच का?
नाही, 5 वेळा
हा का?
पाच वेळा म्हणायचं.
जा पटापट.
हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, बाकी सगळं फुटकं तुटकं आत्याबाईंचं. हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं.
अगं, थोडं वरचं पण घे ना.
बाकी सगळं तुटकं फुटकं आत्याबाईंचं हिचं.
हा, वरचं वरचं घे आता वरचं.
तांब्यांचं, हा.
हे माझं, हे माझं, हे माझं, हे सगळं माझं, बाकी सगळं तुटकं फुटकं आत्याबाईंचं.
आता वरचे हंडे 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 हंडे.
हा, हे तर माझेच. हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, हे माझं, बाकी सगळं तुटकं फुटकं आत्याबाईंचं.
हा,
झालं.
झालं ना?
झालं का? ओके का?
झालं झालं.